उत्पादक शेतकरी आहेत, त्यांचे प्रश्न मिटवण्यासाठी इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रणदिवे साहेब इथं आलेले आहेत. त्यांनी आता मुलाखत सुद्धा दिलेली आहे. प्रश्न असा आहे की बाकीच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आपण निवेदन दिलेलं आहे, त्या बाबतीत अजून हे MD याचा विचार करत नाही. त्यासाठी आपण या आता गेटवर आपण उपोषणाला बसलेला आहे आणि बसणार आहे आणि आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय हे आपण या कारखान्याच्या स्थळावरून हलायचं नाही. रणदिवे साहेब त्यांचा तालुका सोडून या ठिकाणी आमच्या या भागातील लोकांचे जीवाभावाचा प्रश्न सोडण्यासाठी त्यांनी ते हजर झालेले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण ते बिल 3400 बिल घेतल्याशिवाय आपण इथून हलायचं नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? स्वाभिमान, स्वाभिमान आम्ही गहाण ठेवून कुठलाही प्रश्न आपण निकाली काढणार नाही. स्वाभिमान, शेतकरी संघटनेचे नाव काय आहे? स्वाभिमान. स्वाभिमान आपण शेतकरी लोकांनी गहाण ठेवायचे नाही. म्हणतात ना, लाख मरो परंतु लाखाचा पेशिंदा मरू नये, असं एका कवीने म्हटलेलं आहे. त्यासाठी आपण लाखाचा पोशिंदा आहे, आपण मागण्या मान्य केल्याशिवाय आपण इथून हटायचं नाही.